नमस्कार मंडळी, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं आपण म्हणतो आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आईसारखी माया कोणालाच येत नाही. आईसारखं प्रेम ह्या जगात कोणीच कोणावर करू शकत नाही. हे जरी सत्य असलं तरी पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती आणि आईसारखीच चुलतीसुद्धा असायची, म्हणजेच आईसारखी काकूसुद्धा असायची. काकूलासुद्धा आईची माया येत असे. आता एकत्र कुटुंब पद्धती म्हटलं म्हणजे एकीला एक काम, दुसरीला दुसरं काम, असं कामं ती वाटप करून घेत असत आणि मुलांनासुद्धा एकत्रपणे त्या सांभाळत असत. आणि आईसारखीच ही काकूसुद्धा असायची. त्या चुलतीवर आधारित ही आजची Ovi. मायला म्हणू माय, चुलतीला म्हणू काय, आंदण देली गाय तान्ह्या वासराची माय. आंदण देली गाय तान्ह्या वासराची माय. मायला म्हणू माय, चुलतीला म्हणू गंगा, चुलतीला म्हणू गंगान खाली बसून गोष्टी सांगा. चुलतीला म्हणू गंगान खाली बसून गोष्टी सांगा. मायला म्हणू माय, चुलतीला म्हणू काही, चुलती माझी मंगलबाईन तुझा लेक माझा याही. चुलती माझी मंगलबाईन तुझा लेक माझा व्याही. चुलत ग भाऊ कसा म्हणू दुसरीचा, कसा म्हणू दुसरीचा न खांब एका वसरीचा. कसा म्हणू दुसरीचा न खांब एका वसरीचा. चुलत भाऊ ग कसा टाकू मी तोडूनी, बाई सागाच लाकूड खिडक्या बसल्या भिडूनी. बाई सागाच लाकूड खिडक्या बसल्या भिडूनी.
दोन ग बाई भाऊन दोन्ही गोपाचे पदर, अन स्वर्गीचा सोनारन अशी घडन नक्षीदार. बाई स्वर्गीचा सोनारण अशी घडन नक्षीदार.